पण माझं म्हणणं आहे मित्रांनो, तुरीमध्ये तुम्ही जरा दोन भुईमुगाच्या सऱ्या जरा घेतल्या पाच पाच फुटाच्या सरीमध्ये तर तुम्हाला एक लाखाचा एकरी एक लाखाचा भुईमुग हा होऊ शकतो. आणि आमच्या इकडं गवळी शिरा या भागामध्ये इतर म्हणजे त्या गा भागातले शेतकरी हे करतायत आणि ते ते करतायत म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही पाच फूट सरी करा आणि त्याच्यामध्ये दोन भुईमुगाच्या सऱ्या <coughs> करा, जेणेकरून की तुरीमध्ये भुईमुगाच्या दोन सऱ्या मी घ्यायला पाहिजे होत्या, एकच सरी घेतली कारण की मला वाटलं ट्रॅक्टर चालेल. पण माझं म्हणणं आहे मित्रांनो, तुरीमध्ये तुम्ही जरा दोन भुईमुगाच्या सऱ्या जरा घेतल्या पाच पाच फुटाच्या सरीमध्ये तर तुम्हाला एक लाखाचा एकरी एक लाखाचा भुईमुग हा होऊ शकतो. आणि आमच्या इकडं गवळी शिरा या भागामध्ये इतर म्हणजे त्या गा भागातले शेतकरी हे करतायत आणि ते ते करतायत म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही पाच फूट सरी करा आणि त्याच्यामध्ये दोन भुईमुगाच्या सऱ्या <coughs> करा, जेणेकरून तो. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरीला कटिंग करायला पाहिजे की नाही, आणि कटिंग करायला पाहिजे परंतु किती दिवसाच्या नंतर कटिंग करायला पाहिजे आणि कटिंग करण्याचे फायदे काय आणि कटिंग जर नाही केलं तर नेमकं काय होईल, तर याविषयी आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. आणि कटिंगसाठी अतिशय मी म्हणतो शंभर ते दीडशे रुपयात आपण घरगुती कटिंग करण्यासाठी जुगाड केलेला आहे, तर याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती देणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुरी पिकाला कटिंग आपण का केली पाहिजे, आपण याच्यावर प पहिले डिस्कस करू. म्हणजे कसं आहे की तुरी पिकाला आतापर्यंत म्हणजे आमच्या इकडं बरेचसे शेतकरी दोन ते तीन वर्षापासून कटिंग करायला लागले. आता याआधी कोणत्याही प्रकारचे कोणतेही शेतकरी कटिंग करत नव्हते, परंतु काही आजूबाजूचे शेतकरी म्हणजे आजूबाजूचे शेतकरी करतायत म्हणून काही शेतकरी करतायत, कारण करतायत काही शेतकरी यूट्यूब मध्ये बघून नवनवीन शेतकरी प्रयोग करत असतात म्हणून करतात. परंतु कटिंग केल्याचे फायदे आहे आणि का करायला पाहिजे की शेतकरी मित्रांनो, काय होतंय की कटिंग जरा तुम्ही केली तर जे तूर जास्त वाढ ती स्टॉप होते, नंतर तूर फुटवे अधिक करते. काय होतंय का मेन शेंडा जर तुम्ही कापला तर फुटवे चांगल्या प्रकारे करते. आणि ही जी कटिंग तुम्ही अवश्य करा, काय म्हणजे अवश्य करा. काय होतंय की कटिंग जरा केलं तर तुमचं झा झाड हे डेरेदार बनतं, चांगल्या प्रमाणात मस्त वाढतं आणि फुटवे जास्त झाल्यावर तुमच्या तुरीला अति म्हणजे साहजिक आहे साहजिकच आहे की लाग जास्त लागन फुटवे जास्त निघल्यावर आणि फुलं जास्त निघ धरल्यावर लाग जास्त लागन. आणि ही क कटिंग तुम्ही साठ दिवसाच्या झाल्याच्या म्हणजे सहा साठ दिवसाच्या कालावधीत ही तुम्ही कटिंग करायला पाहिजे. आणि कटिंग तुम्ही दोन वेळेस करा, का की आता साठ वे साठ दिवसाची झाल्याच्या नंतर अजून एक महिन्याच्या नंतर तुम्ही कटिंग करा. काय होतंय की कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला तुरीची हाईट थांबते आणि फुटवा चांगला होतो आणि तुमच्या ॲव्हरेजमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न येण्यास उत्पन्न येण्यास भर पडते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की कटिंग करा. आणि तुरीचे जे तुरीची जी सरी आहे मित्रांनो, कमीत कमी पाच फूट सरी तरी राहून द्या. काय होतंय की बरेचसे शेतकरी चार फुटी सरी राहून देत आहे. काही शेतकरी आमच्या इकडे साडेतीन फूट तुरीची सरी करायला आहे. काय की कापसाची सरी आपली साडेतीन फूट आहे, तर आपण तुरीची सरी सुद्धा साडेतीन फूट अशी केलेली आहे. परंतु काय होतंय की तूर हे आता काही वाटत नाही, जेव्हा <laughs> तुरीला फुलं लागतात किंवा तिला शेंगाचं धारणा जेव्हा असते तर तेव्हा जे दाटल्यामुळे जे फुलं गळतात आणि शेंगाचा जो लाग आहे तो कमी आपल्याला पाहायला मिळतो. आणि ती दाट असल्यामुळे एखाद्या वेळेस फवारणीला, वाखराला किंवा आपल्याला खत टाकला अशा गोष्टीला प्रॉब्लेम येतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुरीमध्ये आंतरपीक घेण्याचा प्रयत्न करा. काय होतंय की आता माझ्याकडून एक चूक सुद्धा सुद्धा झालेली आहे तुरीमध्ये, का की तुरीमध्ये भुईमुगाच्या दोन साऱ्या मी घ्यायला पाहिजे होत्या, एकच सरी घेतली, कारण की मला वाटलं ट्रॅक्टर चालेल. पण माझं म्हणणं आहे मित्रांनो, तुरीमध्ये तुम्ही जरा दोन भुईमुगाच्या सऱ्या जरा घेतल्या पाच पाच फुटाच्या सरीमध्ये तर तुम्हाला एक लाखाचा एकरी एक लाखाचा भुईमुग हा होऊ शकतो. आणि आमच्या इकडं गवळी शहरा या भागामध्ये इतर म्हणजे त्या भागातले शेतकरी हे करतायत आणि ते ते करतायत, म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही पाच फूट सरी करा आणि त्याच्यामध्ये दोन भुईमुगाच्या सऱ्या <coughs> करा, जेणेकरून तुम्हाला तुरीच्या अव्वल तुम्हाला एक लाख रुपये ह्या शेंगाचेच निघून जाते. आमच्या इकडं वल्ल्या शेंगा सुद्धा गवळी शहरानजीक मार्केट आहे आणि तिथं त्या म्हणजे विकतात आणि त्या शेंगा अलग जात असते. त्याच्या त्या शेंगा समजा बाहेर समजा बाहेर राज्यात किंवा बाहेर मंडीमध्ये ह्या जात असतात आणि विकत असतात, जेणेकरून तुम्ही या साऱ्या तुरीमध्ये अवश्य लावा आणि तुमचा हा जो नफा तुम्हाला अव्वलच निघून येईल आणि तुरीला कोणत्याही प्रकार तुम्हाला जास्त खर्च पण येणार नाही. आणि तूर हे पीक असं आहे की स्टार्टिंगला कधी खर्च लागतच नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण तुरीला कटिंग करायसाठी एक मशीन म्हणजे काय म्हणतो आपण कटिंग मशीन बनवले आहे आणि ती स्वखर्चातून बनवली आहे, तुम्ही बघू शकता, तर मी दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही तुरीची कटिंग मशीन आहे आणि ही कटिंग मशीनला आपण जे जे आपलं घराचं काम चालू असल्यामुळे आपण जे घराच्या कामाच्या जे छड्या उरल्या होत्या याला जॉईंट देऊन ही बसवलेलं आहे. आणि हे जे वायर आहे आपण हे थोडं थोडंसं आपण दोन एक दोन तीन फूट आपण हे वायर तुमच्या घरी जरा पडेल असलं तर किंवा एखाद्या वेळेस मार्केटमधून उपलब्ध करून आणा. आणि त्यानंतर जी पिचकरीमध्ये खोसाची पिन आहे ही तुम्ही मार्केटमध्ये दहा ते वीस रुपयाला ही पिन भेटते. म्हणजे किती आपण जरा पा समजा दहा रुपयाचं वायर आणि वीस रुपयाची पिन तीस रुपये हे झालं, प्लस तुमचं समजा दहा रुपयाची नळी जरा म्हणजे किती चाळीस रुपये हे झाले. आणि आपल्याला समजा तुमच्याकडे चारशेची पिचकारी असेल तर ती मोटर जरा खा म्हणजे पाणी नाही मारा लागली तर ती मोटर तुम्ही वापरू शकता. ही मोटर ती बसवलेली आहे. आणि हे जे ब्लेड आहे मित्रांनो, करवत पान हे फिट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की याच्यावर करवत पान फिट केल्यामुळे हे मस्त छान प्रकारे कटिंग करतं. आणि इकत सुद्धा मशीन आणायला म्हणजे आपण घेतलेलं आहे एक जण एक मित्राने म्हणजे भावाने गेले तर त्याचं सुद्धा आपण ते मशीन वापरून बघितलं तर ते सहाशे सातशे रुपयाला मार्केटमध्ये भेटतं. परंतु काय होतंय की ते त्याची स्पीड थोडी कमी आहे, परंतु तिची स्पीड खूप चांगली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे घरगुती आपण हे मशीन बनवलेलं आहे. आणि दोन दोन वेळेस तुम्ही कटिंग नक्की करा आणि पहिली फवारणी तुम्ही एम I मॅक्टिनचीच मारा, जेणेकरून तुम्हाला कमी खर्चात आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा आपलं शेतकरी मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जर शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. धन्यवाद.